ही घटना आहे मुळशी तालुक्यातील चाफेवाडी गावातील. शहरातून एक महिला नेहा गावात आली. ती दिसायला सुंदर, शहरवाणी आणि बोलण्यात विचित्र रहस्यपणा होता. गावात कोणालाच माहीत नव्हतं की नेमकं ती कशासाठी आली आहे. ती म्हणायची, मला गावात खूप करमते आणि गावातील शांत वातावरण मला खूप आवडते, त्यामुळे मी इथे काही महिने थांबणार आहे. नेहाचं लक्ष गेलं शरद या विवाहित पुरुषाकडे. तो गावात ट्रॅक्टर डीलर होता. चार चौघात नाव. तिचं वागणं असं होतं की शरद हळूहळू तिच्याकडे ओढला जाऊ लागला. दोघांचे संबंध लपून छपून सुरू झाले. नेहाचं घराचं दार बंद झालं की रात्री उशिरा त्याची बाईक तिथं दिसू लागली. मित्रांनो, शरदची बायको कल्पना खूप साधी होती, पण डोकं शांत नव्हतं. तिला काहीतरी वेगळं जाणवत होतं. एका रात्री तिनं शरदचा मोबाईल चेक केला. नेहा आणि शरदचे मेसेजेस तिने वाचले. त्यात अतिशय कामुक भाषा, आपण दोघं एकत्र शहरात पळून जाऊ असं काहीसं लिहिलेलं होतं. कल्पनाने लगेच नेहाच्या मागे खाजगी शिपाई लावला आणि एक दिवस एका फोटोमध्ये नेहा आणखी एका पुरुषासोबत आढळली. तो शहरातला एक बंड व्यावसायिक होता. एका रात्री शरद नेहाच्या घरी गेला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो मृत अवस्थेत सापडला. मित्रांनो, गळफास लावलेला, परंतु पोलिसांनी पाहिलं की शरीरावर ओरखडे, नखांचे व्रण आणि काही लज्जास्पद ठिकाणी फोड आलेले होते. सुरुवातीला आत्महत्या म्हणून केस बंद होणार होती, पण पोस्टमॉर्टममध्ये ड्रग्ज आढळलं, सेडेटिव्ह नावाचं. तपासातून कळलं की नेहा ही प्रेम सापळा लावणारी महिला होती. तिचा संपर्क अनेक बंड्या पुरुषांशी होता. ती त्यांच्याशी संबंध ठेवून ब्लॅकमेल करत असे आणि पैसे उघडत असे. शरद तिच्या जाळ्यात सापडला होता, पण त्यानं तिला लग्नासाठी दडपण आणलं. त्यानंतर तिनं त्याला सेडेटिव्ह नावाचं ड्रग दिलं आणि त्याच्यावर शारीरिक अत्याचार करून त्याचा गळा दाबून खून केला. मित्रांनो, नंतर गळफास लावून आत्महत्येचा देखावा तयार केला. नेहाला शेवटी अटक झाली. केस अजूनही कोर्टात सुरू आहे. ही गोष्ट आपल्याला दाखवते की आकर्षण आणि Sharirsambandh हे कधी कधी फसवणुकीचं अस्त्र सुद्धा असू शकते, विशेषतः जेव्हा त्यामागे हेतू वेगवेगळे असतात. मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.